बापा रे, तिघच्या तिघं काय म्हणायला आले रे मला? काय काम आहे तुम्हाला? आई, आम्ही काय म्हणत होतो माहिती आहे का? आता दादाचं लग्न झालं ना, दादाचं लग्न तर काही आपण मोठं केलं नाही, तर मी म्हणत होती की रिसेप्शन करू ना आपण.
हो आई, दादाचं लग्न नाही केलं तर रिसेप्शनच करू म्हटलं, चांगलं मोठं रिसेप्शन पार्टी द्यायची आहे ना, तर तेच विचारायचं होतं कधी करतो म्हणून रिसेप्शन.
हो, काही बोलू राहिला, रिसेप्शनची पार्टी दे, लग्न नाही केलं मोठं. यानं लग्न कुठं करू दिलं? मी तर करणार होती याचं मस्त मोठं लग्न करणार होती जंक्शन. यानं करू दिलं का काही? हां, मनानं लग्न केलं लगे. आता पुऱ्या गावाला ढिंडोरा पिटू पिटू सांगायचं आहे का मा पोरानं लव्ह मॅरेज केली, मा पोरानं लव्ह मॅरेज केली? काही करायची गरज नाही रिसेप्शन रिसेप्शन. पण आई, काय झालं लव्ह मॅरेज केली तर? पण आपण रिसेप्शन तर करू शकतो ना. हो, त्या भावानं लय मोठं काम केलं ना, लय मोठं काम केलं. ते ढिंडोरा पिटू पिटू तुम्हाला सांगायचं आहे रिसेप्शन करा, रिसेप्शन करा. कायचं रिसेप्शन रिसेप्शन रे? काही रिसेप्शन नाही. पण आई, मला असं वाटलं होतं मा भावाचं लग्न होईन, रिसेप्शन होईन. हां, आमची बी काही स्वप्न आहे ना. हो, तुला त्या भावाचं रिसेप्शन करायचं आहे, लग्न करायचं आहे ना, हे लाईना भावाचं करशील. आता त्याच्याच रिश्त्याची गोष्ट चालू आहे त्या आनंदीसोबत. त्याची सोयरी पक्की झाली की आता साक्षगंध बी करू मस्त चांगलं मोठं, आणि रिसेप्शन बी करू आणि लग्नही करू चांगलं धुमधडाक्यामध्ये. पुरे अरमान त्याच्या लग्नात पुरे करीन मी माय. याचं काही नाही. यानं लव्ह मॅरेज केली ना, माया नजरेतून उतरला, आता माया नजरेतूनच उतरला.
आई, दादानं काय केलं? हां, लग्न केलं त्यानं पसंत ना, तर काय गलती केली दादानं? कर ना रिसेप्शन, काय होते? दादाची काही अरमान असतील ना, काही त्याला वाटत असेल माय रिसेप्शन केलं पाहिजे, लग्न झालं पाहिजे मोठं. हां, वहिनीचे काही स्वप्ने असतील, काय तू त्याच्या स्वप्नावर पाणी फिरवली? कर ना रिसेप्शन, काय होते? लग्न नाही केलं तर नाही केलं. आता लग्न आले तर खर्च लागलाच नाही तुला, काही मोठं लग्न नाही केलं, त्यानं कोर्ट मॅरेज केली, तर आता रिसेप्शन दे ना तू.
पायरे जग्ग्या, मा जास्त नांदी नको लागू तू. तू बिलकुल नांदी नको लागू. तू या मोठ्या भावासारखा उरायला का तू याला? तू मा तोंडाला तोंड देणं शिकला का आता?
नाही आई, असं नाही म्हणत आहे मी. मी म्हणत आहे की बा रिसेप्शनची पार्टी देऊन देऊ, लग्न तर काही करा नाही लागलं, काही खर्च नाही लागला, तर रिसेप्शनच देऊन देऊ बा.
जास्त हुशार झाला का तू? तुला मापेक्षा जास्त समजते का? नाही नाही, तुला जास्त समजत असेल तर तूच बोल, तूच कर मग.
आई, तू होतं म्हण, रिसेप्शनचे लागेल तर पैसे मी देतो, मी करतो दादाचं रिसेप्शन, तू होतं म्हण.
नाही नाही, ज्या लोकांना माहीत नाही आहे त्याला सांगून द्या तुम्ही लव्ह मॅरेज केली, लव्ह मॅरेज केली. पहिलेच तर पुऱ्या गावात खुसूर फुसूर चालू आहे, त्याच्यात तुम्ही अजून रिसेप्शन करा म्हणते, अजून उठून उभं करू राहिले. मॅटर दबलं तर दबू द्या ना आता. आई, काय होते? काय पाप केलं दादानं लव्ह मॅरेज केली तर? तू तर अशी बोलू राहिली, आजकाल चालते ना सर चालते. हो वा, तू तर अशी बोलू राहिली जसे की तुला लव्ह मॅरेज करायची आहे. नाही आपा, यानं लव्ह मॅरेज केली आता, आणि जर कोणा लव्ह मॅरेज केली तर याला तरी मी घरात नाही घेतलं, घराच्या बाहेर काढून देईन. मा संग रिश्ता तुटला. ज्याला बी लव्ह मॅरेज करायची आहे ते करा, पण मा संग रिश्ता तुटला द्यायचा. आई, तू लयच करू राहिली, लय ती करू राहिली बरं तू दादासोबत वहिनीसोबत लय नाइन्साफी करू राहिली. हो, आता तुम्हीच बोला, आता मला बोला ना, बोला. जेवढं बोलायचं आहे तुम्हाला तेवढं बोला तुम्ही मला. आता आता मी ना तुम्हाला लहानसं मोठं केलं, एवढं शिकवलं सवरवलं, हां, आणि मोठे झाले तर आपल्या मनानं करायला लागले आहे ना. आणि मी काही म्हणतो तर तुम्हाला असं वाटतं की मी नाइन्साफी करू राहिली आहे ना.
आई आई, असं म्हणणं नाही आहे रोहिणीचं. रोहिणी म्हणत आहे की बा थोडीशी एवढी सख्त नको तू, थोडी नरमाईनं वाग त्याच्यासोबत. काय झालं त्यानं लव्ह मॅरेज केली तर झाली अशी गलती, त्या नजरमध्ये गलती झाली, झाली गलती, जाऊ दे, पण आता माफ तर करून दे.
नाही नाही, एवढं आसानीनं माफ नाही करीन मी. प्रेमनं माझ्या लय मन दुखवलं, लय मन दुखवलं आहे ना.
जगदीश, रोहिणी, राहू द्या, तुम्ही काही बोलू नका आईले, काही म्हणू नका, जाऊ द्या. आईले आमचं रिसेप्शन नाही करायचं आहे तर नको करू देऊ, राहू दे, तुम्ही काही फोर्स नका करू आईले ना. पण दादा, तुझी बी काही इच्छा असेल, काही वहिनीच्या इच्छा असतील.
हो, एवढ्या इच्छा होत्या यायच्या तर लव्ह मॅरेज काय केलं ना? काऊन केलं लव्ह मॅरेज?
आई, तुला तर सांगितलं होतं दादानं की मला लव्ह मॅरेज नाही करायची आहे, मी ना पसंत केलेली आहे पोरगी, मला मोहिनीसोबतच लग्न करायचं आहे. तुला पहिलेच तर सांगितलं होतं, तुला एक नाही ऐकली दादाची, दादाची एक गोष्ट नाही ऐकली तुला, तू तुझ्या मनानंच करत होती, म्हणून दादानं लव्ह मॅरेज केली.
हो रे, तुले बी तोच बरोबर वाटू राहिला आहे ना, तोच बरोबर वाटू राहिला. मी गलत वाटू राहिली तुला? नाही, मी गलत वाटू राहिली?
नाही आई, तू गलत नाही वाटत आहे, तू त्या जागेवर बरोबर आहे, पण मी म्हणत आहे की जाऊ दे आता, आता झालं ते झालं, पार पडलं.
काही पारगीर नाही पडलं बापा, लोक आठवण ठेवतात. कुठे गेली ना म्हणून या बाईच्या पोरानं लव्ह मॅरेज केली ना, या बाईच्या पोरानं लव्ह मॅरेज केली ना, असेच म्हणतील.
आई, लोकांचं काय करायला लागते तुले, काय करायला लागते तुले? तुझ्या पोराचं आणि सुनीचं करायचं आहे, लोकांचं काय करायला लागते? हा, तुझ्या खराब टाईममध्ये तुझ्या पोरगान तुझी सूनच कामात येईन, तुझ्या बाहेरचे लोक कामात नाही येतील.
नाही येतील रे बापा, पण दुनियादारी असते ना, दुनियादारी नाही आहे का? दुनियादारीची नावाची आहे नाही का काही? दुनियादारी बी पाहा लागते आपल्याला का घरातच पाहा लागते का?
आई, काही दुनियादारी नको पाहू, तुझ्या पोरगं पाय, तुझी सून पाय, आपल्या घरातलं पाय ना, दुसऱ्याचं काय करायला लागते आपल्याला?
राहू दे रे बापा, तुमच्या डोक्याला डोक्षे नाही लागत मायवाले, बिलकुल नाही लागत. मी जे म्हणून राहिली ते तुम्हाला समजूच नाही राहिलं, समजून नाही राहिलं तुम्हाला. तुम्हाला तुमच्या मायचं नाही समजत आहे. तुम्हाला असं वाटते की मी ना किती कष्ट केले रे तुमच्यासाठी, किती कष्ट केले, किती वावरातनी कामं करू करू मी तुम्हाला शिकवलं, एवढं मोठं घर जोडलं मी ना, एवढी मेहनत केली मी ना, आणि आखरी काय झालं, काय झालं? काहीच नाही. मा पोराईनं माया ऐकलंच नाही.
आई, दादाने लव्ह मॅरेज केली, पण मी ऐकत आहे ना तुझ्या, मी ऐकत आहे ना, तर जाऊ दे ना, माफ करून दे दादाले.
हो, तू ऐकत आहे ना, तू का मग का उपकार करत आहे का मावर माय ऐकून? मी ना उपकार केलेला आहे तुम्हाला पैदा करून, हे नाही समजत तुम्हाला? आई ऐकून घे ना, जाऊ दे ना, राहू दे आता, माफ करून दे, जाऊ दे ना. अरे नाही, लहान आहे, लहानसारखी राय, जास्त माई माय नको बनायची कोशिश करू. नाही आई, मी सांगत आहे तुला समजावून, काही समजावून नको सांगू मला, काही समजणार नाही मी. आई तर काही समजणारच नाही. दादा मी काय म्हणतो, आई तर काही ऐकणार नाही आहे आपलं. मी काय म्हणतो, बापाला म्हणा, बाबाला म्हणू आपण, बाबा ऐकतील आपले. आणि बाबांना हो म्हटलं की आई बी काही करू नाही शकत. आईला फालतू म्हटलं आपण, बाबाला म्हणायला पाहिजे होतं. आपण बाबाला म्हणू संध्याकाळी, बाबाला उद्या वावरातून, मग बाबाला सांगू.
हो हो रोहिणी, बरोबर बोलली तू, बाबालाच म्हणू आपण.
काय रे, काय कुचूर कुचूर चालू आहे तुमची? जोऱ्यान बोला ना थोडे. नाही आई, काही नाही झालं. तू नाही म्हणता रिसेप्शन, ठीक आहे, नाही तर नाही.
वच्छला, काय करत आहे बाई?
अरे बाप्पू तुम्ही या ना, या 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 ना, बसा ना.
हो हो, बसतो बसतो.
मला आला होता पंचफुलाचा फोन, बाप्पू येत आहे म्हणे.
हो, आलो बा, आम्ही मोहिनीला घ्यायला आलो.
हो हो, सांगितलं होतं मला पंचफुलानं. रोहिणी, प्रेमच्या बायकोला सांग, भास्कर भाऊ आले म्हणा, तिले घ्यायले सांग तिले. होय, सांगतो वहिनीले. या ना, बसा ना, उभे काय?
नाही नाही, आम्ही काही जास्त बसत नाही, आम्ही निघतो लवकर. मोहिनीला सांगा लवकर तयार व्हायला आणि निघतो मग आम्ही.
काय बापा बाप्पू, किती दिवसानं आले मा घरी? हां, आल्याबरोबर म्हणता की जातोय लगे.
नाही नाही, घरी काम आहे आम्हाला, जातो म्हटलं आम्ही, काय थांबून बी काय. हां, येऊ ना कधी असंच. काय झालं तर जवळ बोल, काय झालं? काऊन ते अशी नाराज आहे, काय झालं?
काय होणार, काही नाही झालं त्याला.
ओ पाहुणे बुवा, काय झालं? काऊन असा चेहरा आहे? काऊन नाराज आहे? नाही नाही, काही नाही झालं मला, नाराज नाही आहो. असंच आम्ही बोलत होतो, तेवढ्यात तुम्ही आले. आम्ही घेऊन जातो आता मोहिनीले, तुम्ही येसान मग घ्यायले. हो ना, येईन ना. तुम्ही आता मोहिनीला घेऊन जाता ना, मग मला घ्यायला यायचं आहे ना. हो हो, तुमच्या आईने सांगितलं का? नाही नाही, सांगितलं आईनं सांगितलं.
रोहिणी, इथं काय उभी आहे तू? माय तोंड पाहत जाय ना, सांग ना, सांग प्रेमच्या बायकोले, तुझ्या बापाला म्हणा घ्यायला घेऊन जाते म्हणा तुले. जा लागत असते ते लग्न झाल्यावर मायबापाची इथं जा लागत असते, रसम असते ते. जाय तिला तयार व्हायला सांग. होय. हो बापू, उभे काय, बसा ना, या ना.
हो हो, चला बसतो ना. मामाजी, तुम्ही कोण उभे आहे? तुम्ही बसा ना. हो हो, बसतो.
मावसा, मामाजी, हे घ्या चहा. माय बाई, रोहिणी, तू काऊन घेऊन आली हो चाय? हे प्रेमची बायको काऊन नाही आली घेऊन चहा? तू काय घेऊन आली? आई, वहिनी तयारी करू राहिली, यायले जायची घाई आहे म्हणते ना, तर वहिनी बॅग भरू राहिली आणि तयारी करत आहे. मग मी ना म्हटलं द्या, मी चहा घेऊन जातो. चहा वहिनीनंच बनवला, फक्त मी घेऊन आली. असं असं.
अरे, चहा घ्यायची काय गरज आहे? काही चहा प्यायचा नव्हता आम्हाला, आम्ही निघत होतो.
नाही नाही, चहा प्या ना बाप्पू, काय आले आणि चाही नाही पेत का लगे माघारी?
दे बाबा, थोडा थोडाच देशील दे.
हो मावसा, थोडा थोडा चहा आहे. आई, तुला पाहिजे चहा? नाही नाही रोहिणी, मला नाही पाहिजे चहा.
आली का बाई मोहिनी? चल मग आपल्याला जायचं आहे ना, चल लवकर. भरली का बॅग दे?
हो बाबा, आणली ना बॅग भरली. चला. प्रेमजी, जाते मग मी. येसान ना मला घ्यायला?
हो हो, येईन ना, तुला घ्यायला येईन मी. उद्या उद्या यायचं का? हा, येऊन जाऊ उद्या, एक दिवस मुक्काम करसान एक रात आणि मग चालले येसान दोघं. ठीक आहे.
वहिनी, लवकर ये सांग, जास्त दिवस नका थांबसान बाप्पा. हां, लवकर ये सांग म्हटलं.
हो हो रोहिणी, लवकर येईन ना मी. येतो आता मग मी.
हो हो.
चला बाबा.
चल बाई, सामान घेतलं ना तुझ्या याला?
हो, घेतलं ना.
मामाजी, एक दोन दिवसासाठी चालली काय एवढं सामान घेऊन जावं लागते? हो, तेच जे लागत असेल ते.
बरं भाऊजी, येते मग.
हो हो वहिनी, या या.
चला बाबा.
वच्छला, येतो मग आम्ही.
काय बापू, एक रातभर थांबते ना बाप्पा आमच्या इथं आलते तर. कधी येत तर नाही तुम्ही, आता आले थांबायला पाहिजे होतं रात्रभर.
आता त्याच्यात काय, आता येणं जाणं चालूच राहीन. आता आपली मोहिनी आहे ना, आता पागलची सून आहे ना मोहिनी, आता याच लागीन. हा, येणं जाणं चालूच राहीन. आता मोहिनीच्या भेटीसाठी येत जाऊ ना आम्ही, तर काय त्याच्यात नाही, मग राहू.
हो हो.
चल बाई मोहिनी.
हो बाबा, चला.
चला बाप्पा, गेली आता घरातून.
काहून नाही, असे काहून म्हणत आहे चला पप्पा गेली आता घरातून? वहिनी दोनच दिवसासाठी गेलेली आहे, काही घर सोडून नाही गेलेली आहे.
हो रे बाप्पा, माहीत आहे मला 2 दिवसासाठी गेलेली आहे म्हणून. आता त्याला गमीन नाही ना, प्रेमले नाही गमीन आता त्याची बायको गेली तर. त्याच्यासाठी त्याची बायको सर आहे आता. मायले, बहिणीले, बापाले, भावाले सरायले बोलला तो, आता त्यासाठी त्याची बायकोच आहे आता सर्व.
नाही आई, असं नाही आहे. लग्न झालं म्हणजे मी सरायला बोललो असं नाही आहे. मी जेवढं प्रेम पहिले करत होतो तुमच्या सरांवर, आताही तेवढंच प्रेम करतो. लग्न झाल्यानं काही प्रेम कमी नसते होत.
माहीत आहे रे बापा, तुझ्या चेहऱ्यावरून ना तुझ्या हावभावावरूनच समजते आम्हाला, सर समजते. पागल नाही हो मी, डोळे लावून नाही बसली. सर दिसते मला, सर डोळ्यानं दिसते. आता काही नाही म्हणत मी, टायमावर दाखवीन मी, टायमावर सांगेन आता.
आई, जाऊ दे ना, काय तू आता फालतूच्या फालतू भांडणाचं मुळे करू राहिली, राहू दे ना.
हो रे, मीच करतो भांडणाचं मुळे. हा तर काहीच नाही, यानं तर काहीच नाही केलं. याची बायको तर गोगल गायन पोटात पाय आहे म्हटलं, दाखवते अशी गरीबसारखी, पण तशी नाही आहे ते, जशी दिसते तशी नाही आहे.
आई, एक दोन दिवसच तर झाले वहिनीला घरात नेऊन, आणि तुला लगे ओळखलंही का लगे वहिनीले?
तुला नाही पाहिली, मी ना पहिलेपासून पाहिलं ते पोरगी, लय दिवसाची पाहत मी. माहीत आहे मला कशी आहे तर सर माहीत आहे मला. मला का लोक सांगत नाही का? लोकांनी सर सांगितलेलं आहे मला. पहिले काय काय गुल खिलवलेलं आहे तिनं, सर माहीत आहे मला.
आई, राहू दे ना, जुन्या गोष्टी काय काढू राहिली आता? काऊन काढू राहिली जुन्या गोष्टी?
पाय खरं बोललं तर कशी मिरची झुमते पाय. त्या भावाला पाय कसं लागू राहिलं तिचं, पाय तिच्या एकूण पाय कसं काय ओढू राहिला. बायकोला थोडंसं काही म्हटलं तर याला याची जीवारू राहिली, पाय कसा रागानं बोलू राहिला माझ्यासोबत. आता लोक कसा बोलू राहिला होता, हां नाही आई मी तेवढंच प्रेम करतो नसन तसं, आणि आता थोडीशी बोलली तर पाय कशी त्याची जीवारी राहिली. कधी बोललेला आहे असं माझ्यासोबत? कधी बोललेला आहे असं रागामध्ये? आता कसं बोलू राहिला?
नाही, तू जुन्या गोष्टी काऊन काढू राहिली? काऊन काढू राहिली तू जुन्या गोष्टी?
जुन्या गोष्टी आहे का या? जुन्या गोष्टी आहे का?
होय, जुन्याच गोष्टी आहे. आता ते झालं ते झालं, तिचं अतीत होतं. आता प्रेझेंट मी याव ना, मी याव आता.
पाहतो ना कितीक दिवस टिकते तर ते, कितीक दिवस राहते तर हाताखाली, त्यासोबत कितीक दिवस राहते मी पाहतो ना.
आई, राहू दे ना, काऊन तू दादाला भडकून देऊ राहिली, काऊन बोलू राहिली? राहू दे ना, झालं ते झालं आता. हा सरायचा काही ना काही अतीत असते, काय आहे त्याच्यामध्ये?
हो अतीत असते असं. अशी कॅरेक्टरलेस पोरगी घेऊन आला हा मैसून आहे ना, अशी कॅरेक्टरलेस पोरगी. पहिले त्या पोरासंग चक्कर चालू होतं तिचं. हां शांताबाईनं काहीतरी केलं होतं, शांताबाईला माहीत झालं होतं तर तिला वाचवलं होतं. लय तितंबे झालेले आहे, लय तमाशे झालेले आहे गावामध्ये. हां हिच्या बऱ्यात विचारून पाय गावामध्ये पुरे लोकं सांगते तुला, लेकरून लेकरू सांगते कशी आहे ते तर. हां आणि हा अशी पोरगी माई सून बनवून घेऊन आला. स्वतःच्या इज्जतचा नाही, मा इज्जतचा तर ख्याल करता. आता गेली ना ते, जाऊ दे तिले, आता आणायला जाऊच नको, मग पाहू आपण काय होते तर. जाऊच नको आणायला.
आई, अशा गोष्टी तुला शोभत नाही, अशा गोष्टी नको करू. आता ती माझी बायको आहे, तुझी सून आहे, ते ह्या घराची सून आहे आता ते. आता तुला असं तिच्या बाऱ्यात बोलणं शोभत नाही.
हो रे बाप्पा, हेच तर दुर्भाग्य आहे माय. आता ते माई सून आहे ही गोष्ट मी आता नाकारू नाही शकत. आता मला इतकं टेन्शन आलं की जाऊ दे, तुला काय सांगून फायदा रे. तू काय ऐकशील माय? तू नाही ऐकशील ना. तुनं तर तुझ्या मनानं केलं, तुला तर त्या मायची नाक गमवायची होती, तुनं गमवली. झालं आता, झालं ते झालं, आता काय करू शकतो काही समजत नाही. तू ऐकत नाही माया, जाऊ नको म्हटलं तिला आणायले तर तिला तर थै थै कुदत जाशील तू आणायले.
आई, जाणार नाही का मी? माझी बायको नाही का ते? हा आणायला जाईन ना तिला मी. दादा तू शांत हो बरं, शांत हो तू. जाय त्या रूममध्ये जाय, आईला समजून सांगतो मी, जाय तू त्या रूममध्ये. पाय ना रे जग्या, आई किती मागं लागली, किती बोलत आहे. जसं मी मोहिनीसोबत लग्न नाही केलं, कोणतं पाप केलं.
मी फोन केला होता ना दीपकच्या बापाले, ते म्हणत बा अर्ध्या मंदात मी बस आलोच, 5 मिनिटात पोचतो, 5 मिनिटात पोचतो. किती वेळच्या यायचे अजून 5 मिनिटं झालेच नाही वाटते, आलेच नाही अजून मोहिनीला घेऊन. हो ना ताई, अजून आलेच नाही. काय माहीत बापा कधी येतात तर. काहून ना माय बाई, आलीच नाही का ती पोरगी अजून? आलीच नाही का मोहिनी? नाही ना कौसाबाई, अजून मोहिनी आलीच नाही, वाटच पाहू राहिलो आम्ही दोघी तिची. येतील ना, काय एवढ्या वाट पाहू राहिला माय, का पहिल्यांदा येऊ राहिली ते आपल्या घरी? नाही ना कौसाबाई, लग्न झाल्यावर पहिल्यांदा येऊ राहिली पोरगी. हो अशी म्हणून राहिली जशी हिची सगळीच पोरगी आहे. काय माय बाई पंचगुलाबी येईन ना. माय बाई मी ना मस्त साडी घातली वा. माय बाई मी ना तुले पाहून तर कोणीच म्हणेन नाही की मोहिनी तू पोरगी आहे म्हणून. असं वाटते की मोहिनीची तू पोरगी आहे. माय बाई किती मेंटेन ठेवलं आहे हो तुला स्वतःले. हो ना कौसाबाई, तुम्ही बी ठेवा ना स्वतःले मेंटेन, तुम्ही बी राहा, तुम्ही दिसान मासारख्या. नाही माय बाई, आमच्याच्यानं नाही होत असं मेंटेन राहणं नसन तसं, आपल्याच्यानं नाही होत बापा, आपण असंच मस्त. जाऊ द्या ना कौसाबाई, काय फालतूच्या गोष्टी करायला बापा. मोहिनी नाही आली अजून, आम्ही वाट पाहू राहिलो आणि तुम्ही तुमचीच लावता बापा. हो हो माय, पा मग वाट मोहिनीची, मोहिनी आली तुम्हाला सांगून देसान. चालली मी मारूममध्ये आराम करायला, आताच आली मी घुमून फिरून, आता जातो म्हटलं 2-3 घास काही खातो आणि चहा पितो आणि आराम करतो मारूममध्ये जाऊन. ते मोहिनी आली तुम्हाला सांगून देसान. हो कौसाबाई सांगून दे, जा तुम्ही आराम करा. चल माय बाई मी जातो बापा, आराम करतो थोडासा, काही खातो आणि आराम करतो. आता चालली मी घुमून फिरून, थकून गेली.
हा पाय आलेच नाही माय बाई अजून. ते आली माय मोहिनी. मोहिनी, किती वेळची वाट पाहू राहिलो बाई तू आम्ही. हां, आता येतो मग येतो आणि याचं नाव नाही.
नाही आई, आम्हाला गाडीच नाही भेटली लवकर म्हणून उशीर झाला.
माय बाई, वच्छलाच्या इथं तर आहे ना माय बाई, का आहे तिच्या इथं? कारण कोण नाही आणून सोडलं ताई ना?
माहीत नाही आता, आम्ही ना म्हटलं आम्ही चाललो ते म्हणे जा, मग आम्ही चाललो आलो.
तशी जायते नटायरंगी वच्छला, जाऊ दे तिकडे. तू तर चांगली आहे ना माय?
होय चांगली आहे ना मी, चांगली आहे, मस्त आहे.
मोहिनी, आले का तुम्ही? तुमची किती वेळची वाट पाहू राहिलो आम्ही. हां, आता आल्या तुम्ही? किती वेळचा फोन केला होता? मी नाही फोन केला होता, आता नाही फोन केला होता. तुम्ही म्हणे थोड्या वेळात येतो, थोड्या वेळात येतो, आणि याचं नाव नाही. किती वेळची वाट पाहू राहिलो बाप्पा आम्ही.
हो ना वहिनी, झाला ना उशीर.
काय झालं तुम्हाला? काहून तुम्ही अशा बोलू राहिल्या, अशा रडल्यासारखं कोण बोलू राहिल्या?
नाही नाही, मी कुठं रडत आहे, मी नाही रडत आहे.
बाई मोहिनी, काय झालं तुले सांग बरं, काय झालं? काहून अशी नाराज आहे तू? काहून अशी रडल्यासारखी करत आहे? तुझी सासू गिसू काही बोलली का तुले? काही त्रास देत आहे का तुझी सासू? हो मोहिनी सांग, काही वच्छला काही त्रास देऊ राहिली का तुले? काही म्हणून राहिली का ते? मला माहीत आहे ते कशी आहे तर. ते बोलत असेल तुले लव्ह मॅरेज केलं नसं केलं तसं केलं, ते काही बोलत असेल तर सांग मला, सांगतो मग मी तिले काय आहे आणि काय नाही. तर तशी तू आहे ना कोर्ट मॅरेज केलेली आहे तुनं आणि तू पोलीस स्टेशनमधून गेलेली आहे तुझ्या घरी, तिनं तुला थोडंसं काही केलं ना तर मग आपण तिला दाखवू दन का? सांग, ते तुला काही त्रास गिरास देत आहे का? काही म्हणत आहे का ते तुले?
आता मी आईला सांगू का की मला आता खूप बोलते, सांगू का? नाही नाही सांगत नाही, आताच तर लग्न झालं माझं आणि मी आताच सांगेन तर यांना किती खराब वाटेल, यांना बी खराब वाटेल आणि प्रेमजीला पण खराब वाटेल, माझा संसार खराब होऊन जाईल. आताच तर सुरू झाला माझा संसार. नाही नाही, मी नाही सांगत त्यांना काही, काही नाही सांगत. नाही नाही आई, खूप चांगली आहे माझी सासू, खूप चांगली आहे, खूप प्रेम करते मला. निवड मोहिनी मोहिनी करत राहते, मोहिनी इतकी चांगली आहे, मोहिनी अशी आहे, मोहिनी तशी आहे, खूप चांगलं बोलते मला, खूपच चांगलं, खूप प्रेम करते माझी सासू.
खरं ना मोहिनी, खरं बोलत आहे ना तू? खोटी नको बोलू बाई.
नाही नाही आई, मी खोटी नाही बोलत आहे, खूप चांगली आहे माझी सासू, खूप चांगली आहे.
आता मोहिनी तर सांगत आहे बुवा की सासू खूप चांगली आहे, पण मला थोडीशी तेळेलच वाटली ती बाई. त्या बाई थोड्या तेळेलच वाटल्या मला. आम्ही गेलो तर फक्त भाऊसंग बोलली, भास्कर भाऊसंग, मासंग एक शब्द नाही बोलली ती बाई, काहीच नाही बोलली. भास्कर भाऊसंगच बोलली जे बोलायचं आहे ते, मासंग काहीच नाही बोलली. आणि थोडीशी मला वात्रट वाटली स्वभावून, थोडीशी कडक आहे.
हो कडक तर मी बी आव, कडक नाही आव का मी? मी बी कडक आव, पण ते थोडीशी आहे, थोडीशी तिचा स्वभाव आहे थोडा, मला समजलं. बाई तुला जर काही म्हणत असेल ना मोहिनी तर मला आत्ताच सांगून दे, आत्ता तिला फोन करून तिची सटक काढतो मी.
नाही आई, फोन नका करू माझ्या सासूला, काही फोन नका करू, काही म्हणू नका, काही म्हणत नाही माझी सासू, लय चांगली आहे माझी सासू.
मोहिनी तू खरं सांगत आहे ना? मग तू अशी नाराज काऊन आहे? तुझा चेहरा काऊन असा आहे? तू तर कधी अशी राहत नव्हती नाराज नाराज, तू तर एकदम हसत राहतं कधी पण, आता काऊन अशी नाराज नाराज सारखी दिसू राहिली आम्हाला?
नाही आई, थोडा प्रवास करून आली ना तर थोडी थकल्यासारखी झाली, आता थोडा आराम करेन तर मग चांगलं वाटेल.
काय मोहिनी, एवढा मोठा प्रवास थोडी ना, बाजूच्या गावामध्ये आहे तुला दिलेलं, आणि बाजूच्या गावातून इकडे येईपर्यंत तू एकदम थकून गेली का? नाही नाही, हे वच्छलाच काहीतरी बोलली तुले, वच्छला त्रास देत आहे ना तुले?
नाही नाही, त्रास नाही देत आहे.
मोहिनी म्हणत आहे की मला माझी सासू काही त्रास नाही देत आहे, काही नाही, पण मोहिनीच्या चेहऱ्याहून तसं वाटत नाही आहे. असं वाटत आहे की वच्छला मावशी मोहिनीला त्रास देते, बोलते, तिला खूप बोलते, बोलतच असेल. मला वाटते लव्ह मॅरेज केली ना याच्याच्यानं आहे ना बोलत असेल, मला असं वाटतच आहे. पहिलेच तर खिलाफमध्ये होती वच्छला मावशी, नाही म्हणे लग्न नाही म्हणे, आणि ते मोहिनीपासून नाही असं तसं बोलत होती. आता मला वाटते आत्यासमोर तिच्या आईबाबासमोर मोहिनी काही बोलू नाही राहिली, पण मोहिनीच्या मनामध्ये खूप काही आहे बोलण्यासारखं, तिला खूप काही बोलायचं आहे, तिच्यासोबत चांगलं नाही होऊ राहिलं. तिला एकट्यात विचारावं लागेल, मला मला विचारावं लागेल तिला एकट्यात नाही. आता होऊ देतो हे सर्व बोलणं चालणं यायचं, मग तिच्या रूममध्ये जाऊन तिला चांगल्याने विचारतो मी एकट्यामध्ये. आता ते थकून आली असेल ना मोहिनी, आता त्याला आराम करू द्या. चला मोहिनी चल माझ्यासोबत हातपाय तोंडू, चल ये इकडे.
हो वहिनी, थोडंसं हातपाय तोंड धुते मी, आराम करते आणि माझ्यासाठी छान एक चहा बनवा.
हो हो मोहिनी, बनवतो चहा, चल.
बरं आई, मी थकली, मी थोडीशी जाऊन आराम करते.
हो हो बाई मोहिनी जाय. माय किती कसा झाला व चेहरा मा पोरीचा, माय किती चांगली फुलासारखी आहे आणि पाय कशी मुरझावून गेली पुरी. जाय जाय मोहिनी, आराम कर बाई जाय.
हो आई.